मग काय घातलेली कुळीत ते?
तेव्हा तिथं बघून घाल.
थांब थांब थांब.
ह्या टाकलं तिथं.
हे बघ, इसून ना.
त्यावर ते वय द्या.
तेच गो.
गमतले.
इसूनच ना.
ते गमतले पेरलेले.
तेच गो. मधलं मधलं रान काढून टाकतं पाहिजे असलेलं. ए सोन्या, ते भरता पिलू, तू भर जा. मोठं मोठं रान असलेलं काढून टाक.
बरोबर काढून टाकतो.
हे काढली तसा.
गमत लावतो.
हे कुळीत कसे बारीक आणि युग युग टाकूचं लागतं भातावर नाही या कंटाळ होता. हात घातली खरं, आता करू काय हा? त्याका करतलंय का? हा ए ते नको, चल हट. माका उद्योग करू घेता ती मदत करतली माका, माझाच खातं नाही. चला बाजूला हो. एका मग टाळान ह्या करू काय वरती असं काय म्हणजे टाळ टाळ फिरवू करू काय?
काय हो गोदा नको.
गोवा दडा काही नाही आहे, नाही तर पाखरा ठेवची नाही, कळला? पाखरा वाटलं येतील सगळ्याची. पाखरा वाटलं काय गावात नाही.
सगळा बेनोखो हे आतल्या बेनोखो सगळे ती बेनोखो.
आता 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 इतकं जोरात ना काय बेनूची चौकात बेनला पहिला ह्या घालून घेऊ काय? पाऊस पुढे लागा बिगा तर मग घालू गावाचे नाही. आता लाजक करूचं लागलं लोकांका सांगलंय म्हणून.
केल्याशिवाय जमायचं नाही. आपणाक काय करू का जाता काय प्रयत्न करू काय असा सगळा जाता करू काय आपण निगेटिव्ह. मी आहे मुद्दाम ह्याच्यात हात घालते होता का नाही बघूया आपला जाता ना दरवर्षी करतो म्हणजे आता काय प्रॉब्लेम करू काय मोठं उघडू काय पण टाईम लागता लागना टाईम. जा तडे 4 तासा काढतो जा.
खरं काढू.
अरे सगळ्या आपल्यात करतो हा हे एका आपल्यात ना.
पण ह्या बेतल्याशिवाय पाठ वरतो करतो.
किसलो
ह्या काय ना.
किसला
ह्या
ता नको ता कित्या बेनतो.
कित्याक बदलतो वादा तो.
अरे मगे बघूया पहिला घालून घेऊया, पहिला घालून घेऊया मगे आता बघूया. आता सगळ्या करत थोडे बसतोय.
जाता आमकां.
हडे हडे ते चढ हडे हडे पहिला हाय गे न्हू जा तडे सावकाश कर, काय गडबड करायची नाही.
आजी जाता.
आपणाकी धावतं नाही, आपणाकच करू काय. आमच्या चौकडीत कुळू जाणत नाही म्हणतात ना. हो आम्ही काढली त्या मगे घेतलेलं कितक्या गावात होता भुतूर.
या कोण सांगता या सबन सबन गावी बेतलंय म्या.
अरे पण गावात कितका होता तुका दिसणार नाही कामाचा दिसणार नाही माझ्या. ह्या दे हां इतक्या पेरली वय ह्या इतक्या असा हे बरोबर कळणार नाही. तुले गुंडे पिंडे गुंडे बिंडे काढू काही हे सारखे नाही काही एक सारखे नाही.
सगळं येत पडलं ते.
हां ह्या गावात काढून टाकू का.